हॅलो हाय फॅमिली, काय चाललंय सगळ्याचं? आम्ही बसलोय जेवायला. जेवाय बघा कोण कोण बसलंय.
हिथं आई
पूजा, यश, आई, भाऊ आणि दर्शन. बोल दर्शन, काय बोलायचं होतं?
का
लय म्हणत होता व्हिडिओ करा व्हिडिओ करा. बोल, लाजायचं नाही आता.
बोल की बा.
नाही बोल.
ना
बर,
मिठाचं दे
तुम्ही बोला.
तू काय खातोय? दर्शन आहे सोमवार.
टाकलं कशाला टाकलं?
केव्हापासून सोमवार धरतो रे तू?
उद्या
टाकलं ते खा.
उद्यापासून. <laughs> दर्शन उद्यापासून धरतोय सोमवार. दर्शनला आहे शाबू, आमचा सोमवार आहे.
आणि उद्या बी शाबू बनवायचा.
आणि पूजाला जेवाय काय केले तुम्हाला का?
अख्खी मिरची आणि वांग्याचं कालवण, बाजरीच्या भाकरी.
मिरच्याच. ओ या या या.
आणि मी बी मिरचीच खातोय आज.
दादा मिरची खातोय दमाने जपून हाल करतो माणसाचा.
काय त्याच्यातलं नुसतं कुट कुट खातोय आणि हा कुट खातोय नुसतं.
असं आहे काय? काय करतय? आणि मिरच्या खाते किती बघ.
नुसती मिरची ठेवतो.
होय,
कुणाला?
बाकीच्याला
हां, बाकीच्याला मिरची ठेवतोय आणि ती नुसतं कूट खात या.
ह्याच्यात बी बी आहे का?
तुझा उपास नाही काय दादा?
हम्म.
हा,
माझा आहे की उपास तुमच्या
कोणचा उपास आहे तुझा?
शाबूचा.
शाबूचा उपास आहे काय? <laughs> बर, मला वाटलं सोमवारच आहे तुझा.
पाणी नाही का शाबू?
कसा झालाय शाबू पूजा?
मस्त झाला.
हा, घे की तुला मिरची दे की मला.
हे काय घेतलं नाही, हे काय टाकलं की त्याच्यात?
होय, ह्याच्यात टाकले ती खाऊ का?
हम्म
म्हणजे तू खाते ती मिरची आहे का नाही तिखट तिखट नका ती.
धरा अजून.
तर चला मंडळी जेवायला या. बघा कसा शाबू बनवलेला आहे, बटाटा टाकून, मिरची, शेंगदाणं. आणि सोमवारला काय खात नाही मी, पण तरी बी खातोय आज. भुका लागलेली आहे का ना काल फिरून फिरून.
हम्म
पाणी पितोय.
हम्म लय उशीर झाला काल यायला.
हम्म, झोप झाली का?
गाडी की दहा वाजता उठलो.
हम्म
लवकर उठलं की
आय पप्पा उठली होती सहाला.
हम्म
मग लवकर उठलं.
किती वाजता?
पाच वाजता म्हण. दोन वाजता.
नऊ वाजता.
<laughs> दोन लाल तुझा आपण बाळा. रात्री यायला आम्हाला दोन वाजल्या.
आठ नऊ वाजता उठली होती, आठ वाजता.
हां, दोन वाजले होते का यायला?
मग
बाबा
हम्म?
दोन अडीच वाजले होते.
बघा, आम्ही मी एक वाजता उठतोय.
होय, बर.
म्हणजे गाडीतच
म्हणजे गाडीत होता झोपला तू एकलाच उठलाय बरोबर. हां, हल्ल्यापासून जे दर्शन झोपला होता आहे का ना?
हम्म. पाणी
हम्म तिथं आल्यावरच हातरुणात झोपवला.
हं. कटाळा होतं गली करू
हम्म
लय कंटाळा यायला.
पळतच चढायचा डोंगरावर, पळताच.
माझं तर पाय दुखायला लागलं की मग.
आणि दादाला आणला डोकलीत वर.
माझं काय पाय दुखलं नाही.
<laughs> हम्म, काय झालं?
होय, स्ट्रॉंग आहे.
पाय दुखलं नाही.
नाही तर
आणि मी म्हणलं का काय करायला काय करायला?
नाही म्हणला लावा तू काय भानगड बरं?
नाही ना काय.
थोडा मी म्हणला नाही उचलून घ्या काय करा.
आता काय ते
लय स्ट्रॉंग आहे रे तू पोरगा.
मी दगड आहे
ते धर तुला पातळ भाकर.
काय दगड आहे काय?
दगड. मी तर चालत चालत माझी जॉगिंग झाली.
<laughs> होय.
आहे बाबा
आणि तुला डक ढकलत कोणी आणला होता तुला?
योगेश योगेश भाऊ दादा.
हम्म हम्म
आणि मला तर ढकलत आणलंय नाही. मी मी रायनिंग करत होतो.
रनिंग उलटी डोंगरावर रनिंग करत होता.
रईनी.
होय.
तुला का लय डेंजर पोरगा आहे लावा खरंच लावा.
मग तिथं चढावर रनिंग करत होतो.
हो उलटी आहे का ना?
आणि पुढच्या मी अजून एखादा शब्द सांगतो.
हम्म
पप्पा आणू का मग मी
हम्म
माकडं
जाताना बी चढावर ना मग रनिंग करत आलो होतो.
हम्म
माकडं कशी होती रे तिथं? वानर माकडं.
मोठी मोठी होती. हा बघितले आम्ही आपण खाली गेलतो.
होय गं ना, आता वाननेर होता तिथं.
हम्म
वरनर होती मोकळं होती. आम्ही खाली गेल्यावर
हम्म
होय खाली खाली होती वानर माकड.
कोंबडा कोंबडा घेतल्यावर लय होती.
हम्म कसं वाटलं दादा देवाला गेल्यावर?
हे बाबा मी तर भेट लागली.
का
मी नाही भेट बाबा.
हम्म वाढणार आला ना?
हो का तुम्ही नव्हता तो
हम्म
एवढी एवढीच करू एवढ्या त्याच्यावर उडी मारायची.
आपल्या घरी वाढल्या म्हणून जुनं.
आम्ही एवढीच पिल्लू होतो त्याला, एवढी एवढी
हो
हा
पिल्लू बारक
बर. हम्म.
मी खेळत होतो तेव्हा मी बघतच बसलो.
वाटायला असतं तितकं लय बारकी
काय आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
वा दादा तुझं काय?
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, काय सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद. बाय करा सगळ्याला.
धन्यवाद.
बाय.
धन्यवाद. Bye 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 tata.
bye. झालं बाय करायला.
Good afternoon.